जामखेड येथील विंचरणा नदीच्या पुलालगत रस्त्यावर लघवी करण्याच्या कारणावरून वाद झाले आरोपींनी फिर्यादी आणि साक्षीदार यांना लागून मारण्याच्या उद्देशानं फिर्यादी आणि साक्षीदार यांच्या दिशेनं तीन गोळ्या फायर केल्या त्यापैकी दोन गोळ्या हुकल्या आणि एक गोळी फिर्यादीचा कुणाल बंडू पवार याच्या पायाला लागली घटना दिनांक एक जून रात्री दहा वाजता घडली आहे अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे तातडीनं घटनास्थळी दाखल घेत तीन पथके आरोपींच्या शोधार्थ पाठवली होती अहिल्या नगर गुन्हे शाखेच्या पथकानं घटनेतील सहा आरोपींच्या चोवीस तासात मुसक्या आवळल्या सदर आरोपीवर जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस बीएनएस कलम एकशे नऊ एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीन पाच सह आर्म ऍक्ट तीन तीनशे ऑब्लिक पंचवीस प्रमाणे खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा सोमवारी पहाटे दाखल होता दिनांक दोन रोजी सदर पथकान गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा हा प्रभू रायभान भालेकर आणि त्याच्या साथीदारांनी केला असून ते प्रवारा संगम मार्गानं किया सेल्टॉस आणि मारुती प्रोनिक्स अशा कारमधून जात असल्याची माहिती प्राप्त झाली मिळालेल्या माहितीनुसार पथकानं पंचासमक्ष संगम तालुका नेवासा येथे सापळा रचून आयभन भालेकर नकुल विष्णू मुळे शरद अंकुशराव शिंदे गणेश गोविंद आरगडे हे सर्व राहणार छत्रपती संभाजीनगर आणि सुशी ताराचंद गांगवे अशांना ताब्यात घेतलंय सदर पथकानं पंचासमक्ष समक्ष आरोपींच्या ताब्यातील किया सेल्टोस क्रमांक का एम एच वीस एफ पी सहासष्ट बावीस आणि मारुती सुझुकी आणि क्रमांक एम एच वीस जी के पंचावन्न शहाऐंशी असे वाहन आरोपी प्रभू रायभन भालेकर यांना गुन्ह्यात वापरलेल्या लायसन्सचे पिस्टल एक राऊंड आणि दोन रिकाम्या पुंगळ्या असा मुद्देमाल जप्त केला आहे ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता आरोपी, के आरोपी प्रभू रायभन भालेकर हा त्याच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी साथीदारासह सा गेला होता वाढदिवस झाल्यानंतर जामखेड मार्गाने जात असताना रस्त्याच्या कडेला करण्याच्या कारणावरून त्यानं त्याच्याकडील शस्त्र परवाना असलेल्या पिस्टूलमधून फायरिंग केल्याची माहिती सांगितली आहे आहे अहिल्यानगर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या ताब्यातील आरोपींना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह जामखेड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत असून गुन्ह्याचा पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील करत आहेत प्रतिनिधी नासिर पठण सह पत्रकार अशोक निमोनकर जामखेड जामखेड शहरामध्ये काल रात्री दहा सव साडे दहा वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपले मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या पाच ते सहा इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती तसेच आपल्याकडे असलेल्या पिस्टलमधून फायर केलेला होता त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते, ला। लाग ते जखमी झालेले होते त्याप्रमाणे जामखेड स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता स्थानिक गुन्हे शाखेचे एपीआय थोरात पी एस एस सालगुडे यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रभू रायबान भालेकर राहणार संभाजीनगर व त्याच्या सोबतच्या इतर पाच साथीदारांना अटक केलेलं आहे त्यांच्याकडनं दोघं वाहनं एक पिस्टल एक राऊंड व दोन रिकाम्या पोंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत जर आपण आमचे तेज वार्ता हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आता न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेलायकॉन वर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा पाहत राहा फक्त तेज वार्ता न्यूज नेटवर्क